महाराष्ट्रामध्ये वंजारी समाजाच्या वतीने राज्यभर चक्काजाम आंदोलन करण्याचं मी आवाहन केलं आहे. मी तमाम maharashtra वंजारी समाजांना आवाहन करतो, ज्या ज्या ठिकाणी जमेल त्या त्या ठिकाणी आपण रस्ता रोको केला पाहिजे. अकरा दिवसापासून वंजारी समाजाचे तीन तरुण थाटे वडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी उपोषण करतायत. वंजारी समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे आणि वंजारी समाजाचं महामंडळ एक से सेपरेट स्थापन केलं पाहिजे. परंतु डोळ्या जे सरकारने डोळे झाक केलेली आहे तिकडे बघण्याची आणि कानावर चिकरपट्टी लावलेली आहे, या कान डोळ्यावरची डोळ्यावरचं पडदा काढण्यासाठी आणि कानावरची चिकटपट्टी काढण्यासाठी उद्या महाराष्ट्रामध्ये वंजारी समाजाच्या वतीने राज्यभर चक्काजाम आंदोलन करण्याचं मी आवाहन केलं आहे. मी तमाम maharashtra वंजारी समाजांना आवाहन करतो, ज्या ज्या ठिकाणी जमेल त्या त्या ठिकाणी आपण रस्ता रोको केला पाहिजे आणि सरकारला झोपलेलं सरकार जागा करण्याचं काम आम्ही उद्या करणार आहे.
या नेत्यांना काय आव्हान असेल?
समाज बांधवांना, वंजारी समाजाच्या आमदारांना विनंती, आव्हान आहे, गेली अकरा दिवसापासून तुम्ही जे गप आहेत, वेळ आली तर ही जनता, हा समाज तुम्हाला सुद्धा गप केल्याशिवाय राहणार नाही. उद्याच्या आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि जे उपोषण चालू आहे त्या ठिकाणी वन सगळ्या आमदारांनी तिथं जावं, नसता सोमवारपासून तुमचे सुद्धा आता तुमच्याकडे सुद्धा बघण्याची वेळ आलेली आहे.
पंकजा मुंडे, धनंजय
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मुंडे हे देखील त्या ठिकाणी भेटी.
यांना पण निरोप दिलेला आहे. महाराष्ट्रातल्या वंजारी समाजाच्या सगळ्या आमदार निरोप दिलाय, सगळ्यांना माहिती आहे आणि निरोप देणं काय कुणाच्या घरचं काम नाही. त्यामुळं जे समाजासाठी आंदोलन चाललंय आणि आम्ही एका समाजावर आम्ही जगतोय, समाजाचं नाव जाऊन पुढे जाऊन सांगतोय, तर त्या समाजाला वाचवण्याचं काम, त्या समाजाला न्याय देण्याचं काम ह्या सगळ्या आमदारांनी केलं पाहिजे.